आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं राधवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. महावितरणाच्या जास्त ग्राहक संख्या असलेल्या शाखांचे विभाजन करण्यात येणार असल्याने पुण्यात 8 नव्या शाखांची निर्मिती होणार आहे. तसेच कोंढव्यामध्ये भूमिगत वीज वाहिन्यांचे जाळे निर्माण केले जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यातील मंत्र्यांचे खासगी ध्वनिचित्रफीत समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत आहेत. अशा मंत्र्यांना सरकारकडून दोन दोन कपडे तरी द्या. मंत्री उघडे फिरतायत, शयनगृहातली ध्वनिचित्रफीत बाहेर आलीच कशी? पण जिथे मंत्रीच सुरक्षित नाहीत तिथे सरकार जनसुरक्षा विधेयक आणतं आहे. आधी मंत्र्यांना कपडे द्या, त्यांना सुरक्षा द्या आणि नंतर जनतेला सुरक्षा द्या, असा टोला शिवसेना आमदार अनिल परब यांनी लगावत संजय शिरसाट यांच्या ध्वनिचित्रफिती प्रकरणी विशेष तपास पथकामार्फत चौकशीची मागणी केली आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयंपुनर्विकास समूह स्वयंपुनर्विकास अभ्यास गटाचा अहवालातील शिफारशींना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी घेतल्यावर आदेश जारी केले जातील आणि विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात कृती अहवाल सादर केला जाईल. अभ्यास गटाच्या महत्त्वपूर्ण शिफारशींमुळे राज्यातील प्रलंबित गृहनिर्माण प्रकल्पांच्या कामांना गती मिळून मुंबईकरांचे सुंदर आणि मोठ्या घराचे स्वप्न साकार होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केलं आहे. झोपडीधारकांचे नुकसान होऊ नये यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांतर्गत विकासकांकडून त्यांना 2 वर्षांचे आगाऊ भाडे देण्याची तरतूद आहे. मात्र विकासकाने हे आगाऊ भाडे न दिल्यास त्याच्या इतर मालमत्तेतून ते वसूल करण्याची तरतूद नव्या महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा कायद्यात करण्यात आली आहे. त्याचबरोबर भाडे वसुलीसाठी स्वतंत्र देखरेख यंत्रणा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे निधी मिळण्यास उशीर झालाय, मात्र आता परिस्थिती पूर्ववत झाली आहे, असे स्पष्टीकरण राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोमवारी दिले आहे. राज्यातील मध्यम कुपोषित बालकांची संख्या 2023 पेक्षा यंदा 2.74% कमी झाली आहे. अतिकुपोषित बालकांच्या संख्येत 1.23% घट झाली आहे. कुपोषित बालकांची संख्या दरवर्षी कमी होत असून येत्या 1-2 वर्षात हा आकडा अर्धा टक्क्यावर आणण्याचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली आहे. भाजपचे संजय केणेकर यांनी राज्यातील कुपोषित बालकांचा प्रश्न लक्षवेधीद्वारे मांडला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली दुर्गसंपदा महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि सांस्कृतिक वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत काढलेत. या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनेही हातभार लावावा, असंही त्यांनी आवाहन केलंय. नॉर्थ कॅनरा गौड सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापकीय संचालक, कर्मचारी आणि UB इंजिनिअरिंगचे मुख्य वित्तीय अधिकारी आणि इतर संबंधितांनी आपसात संगनमत करून सन 2018 ते 2021 दरम्यान बँकेच्या गिरगाव शाखेतील UB engineering कंपनीचे बंद केलेले बँक खाते मुख्य वित्तीय अधिकारी यांच्या बनावट पत्राच्या आधारे उघडून आणि स्वाक्षरी अधिकारामध्ये बदल करून आर्थिक गैरव्यवहार करण्यात आला आहे. या प्रकरणाची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत केली जाईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणल्याचा सरकारचा दावा अत्यंत हास्यास्पद आहे. हा कायदा आतून बाहेरून काळा असून सामान्यांची गळचेपी करणारा आहे. सभागृहात सत्ताधारी पक्षाकडे बहुमत असल्याने त्यांनी बहुमताच्या जोरावर रेटून नेत कायदा मंजूर करून घेतला. सरकारने कायदा मंजूर करून घेतला असला तरी काँग्रेसचा विरोध कायम असून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात या काळ्या कायद्याची होळी केली जाईल, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोमवारी दिली आहे. गेल्या 7.5 वर्षात म्हणजेच जानेवारी 2018 ते मे 2025 या कालावधीत मध्य रेल्वे मार्गावरून प्रवास करताना 8273 प्रवाशांचा मृत्यू झाला. रूळ ओलांडताना आणि धावत्या लोकलमधून पडून सर्वाधिक मृत्यू झाल्याची कबुली मध्य रेल्वेने सोमवारी उच्च न्यायालयात नव्याने प्रतिज्ञापत्र दाखल करून दिली आहे. तथापि हा मृत्यूदर गेल्या काही वर्षांपासून घटत असल्याचा दावाही मध्य रेल्वेने केला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.